नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. एकीकडे लोकसभेचा प्रचार शिगेला पोहोचला असतानाच धुळ्यामध्ये काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान नाशिकचे माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेस नेते तुषार शेवाळेंनी पक्षाला रामराम ठोकत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. उमेदवारीवरून नाराज असल्याने त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याचे बोलले जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की काँग्रेसचे नाशिकचे माजी जिल्हाध्यक्ष तुषार शेवाळेंनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश पार पडला आहे. तुषार शेवाळे यांच्यासह त्यांचे शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात यावेळी प्रवेश केला आहे. दरम्यान मालेगाव लोकसभा मतदारसंघातून लोकसभा लढवण्यास तुषार शेवाळे हे इच्छुक होते. मात्र काँग्रेसतर्फे लोकसभेची उमेदवारी न मिळाल्याने डॉक्टर तुषार शेवाळे हे नाराज होते. याच नाराजीतून त्यांनी नाशिक जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामाही दिला होता. त्यानंतर आज त्यांनी भाजप प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. माझा मित्र परिवार मोठा आहे, असंख्य कार्यकर्ते आहेत. ही सर्व मोठी ताकद मी भाजपच्या मागे उभी करणार आहे. माझी भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्याची इच्छा होती, त्यामुळे मी पक्ष सोडला, अशी प्रतिक्रिया यावेळी तुषार शेवाळे यांनी दिली आहे. दरम्यान एकीकडे लोकसभेचा प्रचार शिगेला पोहोचला असताना तुषार शेवाळे यांनी साथ सोडल्याने काँग्रेसला हा काँग्रेसला मोठा धक्का मानला जात आहे. तसेच धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला मोठा खिंडार पडला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.